या अधिवेशनामध्ये हे घटनाबाह्य असणारं सरकार, या सरकारमध्ये चाललेला कारभार, प्रत्येक विषयामध्ये हे सरकार फेल गेलेलं आहे. शक्तिपीठ महामार्ग असू दे, प्रीपेड मीटरचा विषय असू दे, 75,000ची नोकर भरती असू दे, सरकारी कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शनच्या बाबतीत झालेली घोर निराशा असू दे, शेतकऱ्यांची या ठिकाणी अवहेलना असू दे, बेरोजगारी वाढलेला प्रश्न असू दे, म्हणजे सगळ्या विषयांमध्ये आज हे सरकार फेल गेलेलं आहे आणि त्याचा जाब आम्ही निश्चितपणे या अधिवेशनामध्ये विचारू. नाही, मला वाटते आपण कायदा आणि सुव्यवस्था बघितली तर गेल्या 1.5 वर्षामध्ये कायदा आणि सुव्यवस्था या राज्यामध्ये आहे का अशी शंका निर्माण होते. पुण्यातलं प्रकरण असेल, वाढलेलं ड्रग्स हा महाराष्ट्रातला एक मोठा विषय त्या ठिकाणी झालेला आहे आणि या सगळ्यामध्ये बघितल्यानंतर नेमकं लक्ष गृह खात्याचं कायदा सुव्यवस्थेवर आहे का नाही हा प्रश्न निर्माण त्या ठिकाणी झालेला आहे आणि त्याचाही जाब आम्ही निश्चितपणे या अधिवेशनामध्ये विचारू. नाही, आमची भूमिका आहे. काल देखील आम्ही विरोधी पक्षनेते सगळ्यांची जी पत्रकार परिषद झाली त्यामध्ये नीटचा विषय, पेपर लीकचा विषय घेतलेला आहे. पेपर लीक संदर्भातला कायदा या अधिवेशनामध्ये यावा अशी आमची अपेक्षा असणार आहे. नॅशनल टेस्टिंग एजन्सी ही एक इंडिपेंडंट सोसायटीच्या रजिस्ट्रेशनखाली असणारी सोसायटी, त्याच्यावरही अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत आणि म्हणून अनेक साऊथच्या राज्यांनी प्रत्येक राज्यामध्ये वेगळी CET असावी. नीटमधून राज्याला योग्य संदेश मिळत नाही, राज्याला वाटा मिळत नाही अशी भावना आहे आणि दुसऱ्या बाजूला ह्या पेपर फुटीमुळं त्याच्यावर शिक्कामोर्तब.